मैत्रिणींनो, तर आज हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे शुक्रवार आणि आता बाकीचे कामं वगैरे आवरले आहेत आणि आता मी जस्ट एक ब्लाऊज शिवून वगैरे झालेला आहे माझा. आणि आपल्या व्लॉग ज्योती व्लॉग या चॅनलवरती आपण खूप सारे शॉर्ट व्हिडिओज टाकले होते, जास्त छोटे छोटे असे मुलांचे व्हिडिओ बनवून, तर खूप छान असा मस्त मुलांनी ॲक्टिंग केली आहे. तर व्हिडिओ नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच एक लाईक तर बनता आहे करो, नाही का. आणि चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाहेर पाऊस आहे थोडा हलका हलका, म्हणून कपडे वगैरे इथं टाकलेले आहेत आतमध्ये. आणि मस्त आता काम करायला सुरुवात आहे. चला, आजचा ब्लॉग आता शूट करायला घेतला आहे, तर संध्याकाळपर्यंत थोडं थोडं शूट करेल. त्यानंतर इकडं बघा, सोनूचा आज सुट्टी मारली सोनूनी घरी. तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. इथं बघा बसली इथं, तर TV चाललाय, बघती TV, काय बघती तसलं काय नको. तर हे बघा, माझं ब्लाऊजचं शिवायचं काम चाललं आहे. इथं बघा पसारा भरपूर असा पसारा पडलाय आणि एक ब्लाऊज पूर्ण रेडी झाला आहे आणि आता मला दुसरा पण ब्लाऊज घ्यायचा आहे. आणि ह्या बघा, हा ब्लाऊज आहे ना, तर मी इथं बोट नेक ब्लाऊज कटिंग केला होता. सो त्याचं पण कटिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे हे आपल्या दुसऱ्या चॅनलवरती, ज्योती सुरवसे फॅशन मराठी या चॅनलवरती. तर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्कीच जाऊन पहा, जेणेकरून तुम्हाला आयडिया मिळेल. अँड चला, भरपूर सारे काम आहेत, आता मी कामं करायला बसते आणि भेटते तुम्हाला संध्याकाळी थेट. आता ब्लाऊज वगैरे शिवून झाले ना, मग हुक लावणार आहे आणि मग नंतर तुम्हाला भेटते. चला.
तर मग आता डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला घेतलं. आता स्वयंपाक चालला आहे माझा संध्याकाळचा. दिवसभर शिवून वगैरे झाले, संध्याकाळी स्वयंपाक करावं म्हटलं. तर आज मी करणार आहे मेथीची भाजी. तर इथं पहा, मेथीची भाजी खूप कवळी होती, मग ती कोरडी केली असती तर काही खूप थोडी झाली असती, सर्वांना पुरली नसती. मग त्याच्यामुळे मग मी थोडी कट करून घेतली, त्याला कापून घेतली बारीक आणि अर्धा टमाटर कापून घेते. आणि ही मेथीची भाजी ना मी कशी करणार आहे, थोडीशी पातळ करणार आहे हिरव्या मिरचीची आणि शेंगदाणे वगैरे वाटून टाकणार आहे. तर तुम्ही पहा मी की मेथीची भाजी कशी बनवते. तर भाजी बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, प्रत्येकाच्या भाजीला वेगवेगळी पद्धत असते, टेस्ट पण वेगवेगळी येते. तर मग आता माझी पण मी 2-3 प्रकारची मेथीची भाजी 2-3 प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. पण कोरडी पण वेगळ्या पद्धतीने बनवते आणि पातळ पण वेगळ्या पद्धतीने बनवते. थोडी रस्सा भाजी बनवणार आहे, तर तुम्ही पहा कशी बनवते. तर आज तर ही छोटीशी रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करते. आणि चला तर हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मी त्याच्यामध्ये 4-5 मिरच्या आणि लसूण आणि हे मीठ टाकणार आहे आणि ते वाटून घेणार आहे. आणि मेथीची भाजी पण कधी पण स्वच्छ धुवून घ्यायची. आणि लगेच मग म्हटलं कढई वगैरे ठेवून थोडं शेंगदाणे भाजून घ्यावा.
मग ते शेंगदाणे भाजले की मग मिरच्या आणि हे टाकणार आहे मीठ आणि मग मस्त ते हे करून घेणार आहे, वाटून घेणार आहे आणि मी तिच्या भाजीला तेवढंच टाकणार आहे, बाकीचे जास्त काही टाकणार नाही. खूप साधी सिंपल सोप्या पद्धतीने मेथीची भाजी होती. ज्यावेळेस आपल्याला काही खायचं असेल ना असं भाकर त्याच्यामध्ये कुचकरून म्हणजे चुरून वगैरे, तर ही मेथीची भाजी बेस्ट ऑप्शन आहे. तर खूप छान बनते ही मेथीची भाजी, तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. तर इथं पहा मग आता शेंगदाणे वगैरे भाजून घेते. आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करते मी. लगेच भाजी झाली की लगेच भाकरी पण बनवून घेणार आहे. आता काय मी एवढं मग दिवसभर काही एवढं शूट करणं नाही झालं, कारण की शूट करत बसलं तर मग बाकीची कामं राहतात. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता डायरेक्ट संध्याकाळचं थोडंफार स्वयंपाक वगैरे करत असते, तर तेच मग मी थोडं दाखवते. आता इथून पुढं नवरात्र सुरू झालं ना, नंतर मग त्याच्यानंतर मग बाहेर जाणं होईल. रोज संध्याकाळी देवीला जात असतो आम्ही. इथं देवीचं मंदिर आहे, बुऱ्हाणनगर म्हणून एक ठिकाण आहे, तिथं आपल्या तुळजापूरची आई आहे ना, त्या देवीचं मंदिर आहे तुळजापूरच्या आईचं, तुळजाभवानीचं. तर खूप छान मंदिर आहे, मोठं मंदिर आहे, खूप सजवलं जातं आणि तिथं खूप मोठी अशी यात्रा पण भरते. तर तिथं मग आम्ही रोज संध्याकाळी जातो दर्शनाला आणि मग मुलांना पण फिरून वगैरे आणतो. तर खूप छान आज रोज आजचा व्लॉग नवरात्रामध्ये खूप छान होणार आहे. तर नक्कीच पाहत जा तुम्ही व्लॉग. आपल्या चॅनलला सबस्क्रायबर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. कारण नंतर व्हिडिओ येईल नाही येईल काही सांगता येत नाही. कोणाला सर्च करून व्हिडिओ बघता येतो, पण कोणाकोणाला सर्च नाही करता येत. तर मग डायरेक्ट व्हिडिओ जर यूट्यूबला आला तर तुम्हाला पाहता येईल. तर इथं पहा मी कढईमध्ये तेल टाकले थोडंसं, थोडीशी मोहरी टाकली, तडतडली की थोडंसं मग ते अर्धं टमाटं आपण चिरलेलं होतं तर ते अर्धं टमाटं टाकलं, थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर भाजी टाकायची. स्वच्छ धुवून वगैरे भाजी टाकणार आहे मी मेथीची. आणि इथं ना लाईटनी थोडासा फोकस येते, तर तुम्हाला थोडीशी भाजी पिवळी दिसत असेल, पण नाही, भाजी खूप छान होती, हिरवीगार भाजी होती. तर लाईट संध्याकाळचं कसं लाईटमध्ये ना वेगळंच दिसतं मोबाईलच्या ह्याच्यामध्ये आणि दिवसाचं वेगळंच दिसतं, तर असं काहीतरी होतं मोबाईलमध्ये. तर बघू नंतर सबस्क्रायबर वाढले आपले, तुमचा सपोर्ट भेटला तर नक्कीच छान असा कॅमेरा पण घेईन मी शूट करण्यासाठी, किंवा मोबाईल चांगल्या क्वालिटीचा घेईल. जर सपोर्ट भेटला आणि सबस्क्रायबर वाढायला लागले तर काहीतरी आपल्याला इच्छा भेटते की चला काहीतरी मिळते आपल्याला, मग आपण इन्व्हेस्टमेंट करायला पण काही हरकत नाही काही पैसे खर्च करण्यासाठी. तर इथं पहा मग भाजी ते लगेच आपण ते वाटण केलं होतं ना, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि मीठ, हे लसूण त्याचं, तर ते वाटण मी मिक्सरमधलं ह्याच्यामध्ये टाकून परतून घेतलं. आणि तुम्हाला जेवढी तुम्हाला पातळ हवी असेल भाजी तेवढी तुम्ही कंटेस्टिटी ॲडजस्टमेंट करून थोडंसं पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे तशी त्या पद्धतीने पाणी टाकायचं. तर आता इथं शिजून मस्त अशी भाजी तयार होईल. तर थोड्या वेळ अशीच मग ठेवायची गॅसवर.
तर मग मी आता पलीकडच्या गॅसवरती भाजी घेते आणि जे काही थोडंफार वरवर सांडलेलं असतं ना पाणी वगैरे, तर मी लगेच पुसून घेते. कारण की ना मला पुसायची खूप हे म्हणजे थोडं जरी काही किचन वाट्यावर सांडलेलं असलं की मी सारखं पुसत राहते त्याला. गॅस पण 2-3 वेळा होतो माझा दिवसातून पुसून आणि किचन वाटा पण 2-3 वेळा होतो. कारण की मुलांना काही दुपारचं मुलं घरी असली की त्यांना पण काही वेगळं बनतं खाण्यासाठी, मग तेव्हा पण पुसते मी. असं काही सांडलं की मला कायम पुसायचं हेच राहिलेले, सवय लागलेली. तर चला असं. तर मग आता हे टाकलं पुढच्या दुसऱ्या गॅसमध्ये, दुसऱ्या गॅसवरती शेगडीवरती ठेवलं मी भाजी आणि इकडं मी लगेच भाकरी बनवून घेणार आहे ज्वारीची. जास्त काय आम्ही संध्याकाळचं जेवण हे नसतं, कधीतरी वरण भात एक दोन भाकरी किंवा कधीतरी असं 2-3 भाकरी आणि भाजी असं काही असतं. आणि संध्याकाळचं भाजी, सकाळची कसं असतं भाजी चपाती डब्याचे डबे करणं आणि परत नाश्त्याला पण करणं, हे सगळं असतं सकाळचं. परत दुपारी काही मुलांना खाऊशी वाटलं घरी असलं तर त्यावेळेस पण मुलांना बनवून देणं. घरी असलं ना तर काही ना काही कामं सारखं सुरूच असतात. गृहिणी म्हटलं किंवा आपण एक घरी राहणारी लेडीज आहोत तर मग त्याच्यामुळं तर मग आपल्याला सतत कामं करावे लागतात. बाहेर गेलं तरी कमीत कमी सकाळचा स्वयंपाक झाला की थेट संध्याकाळी बनवतो आपण, पण नाही, ज्यावेळेस गृहिणी घरी असते, महिला घरी असते, त्यावेळेस काही ना काही सारखं कामं आपले चालूच असतात घरातले, की कुणाला हे बनवून द्या, कुणाला ते बनवून द्या, किंवा मुलांना हे करा ते करा, काही ना काही कामं चालूच असतात. सो असंच असतं महिलांचं, प्रत्येक गृहिणी तर करतच असेल, समजून घेत असतील महिला. चला, माझे पण असंच असतं, काही ना काही मी घरूनच काम करते, ब्लाऊज पण शिवते आणि मधून मधून मुलांना पण काही ना काही करून देणं, मुलांना पण लक्ष देणं, सगळं सांभाळणं, घर सांभाळणं, हे सगळं माझं काही ना काही चालूच असतं. प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष ठेवून मी सगळ्या गोष्टी कामं करत असते. खूप कामं असतात, खूप ॲडजस्टमेंट असते, वेळ कुठं जातो, दिवस कुठं उजडतो आणि दिवस कुठं मावळतो हे सुद्धा मला समजत नाही. इतकं सारे कामं असतात माझ्या मागे. काही ना काही सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत कायम कामं असतात. तरी पण हे व्लॉग मी शूट करते, व्लॉग एडिटिंग करते, व्लॉग आपल्या चॅनलवरती टाकते व्हिडिओ. तर का टाकते, मला खूप आवड आहे, मी व्लॉग खूप बघते. म्हणजे कसं शिवताना ना थोडंसं मोबाईल लावून ठेवत असते आणि बघत बघत मी थोडंसं काम करत असते कधी कधी, किंवा कधी वेळ मिळालाच तर कधीतरी असं पाहत असते. मला व्लॉगिंग पाहायला खूप खूप म्हणजे खूप जास्त आवडतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण व्लॉगिंग करायची सुरुवात करूया, जेणेकरून आपलं पण एक इच्छा पण पूर्ण होईल की आपण पण व्लॉगिंग करतो, आवड पण जपली जाईल आणि व्लॉगिंगमधून केलं काही सक्सेस झालं तर त्याच्यातून काही पैसे पण मिळतील. ह्यासाठी मी व्लॉगिंग सुरू केलेलं आहे. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळेल आणि शेअर केलं तर सबस्क्रायबर पण वाढतील. तर प्लीज सपोर्ट करा.
तर चला, भाजीला पण मधून मधून हलवते मी आणि भाकरी पण बनवते. तर मी भाकरी तव्यावरच भाजते, मी गॅसवर भाकरी कधी भाजत नाही. कधीतरी खूप जास्त गडबड असेल तरच, नाही तर मी तव्यावरच भाजते. तर तुम्ही पण अशी तव्यावर भाजत नसाल भाकर तर प्लीज तव्यावर भाजत जा, गॅसवर भाजत नका जात जाऊ, कारण की गॅसमध्ये खूप जास्त केमिकल का काहीतरी असतं. एक्झॅक्टली मला पण काही एवढं माहीत नाही, पण शक्यतो तव्यावर भाजलेलं कधी चांगलं, कारण की हातानं खूप जास्त एक तर गॅसवरचं अन्न चांगलं नसतं खाल्लेलं, पण ऑप्शन नाही, आता सगळीकडे गॅसच आहे, त्याच्यामुळं काय इलाज नाही. तर आमच्या गावाकडे तर सासूबाई पूर्ण स्वयंपाक चुलीवरच करतात, कारण की त्यांना गॅसवरचं खायला पण आवडत नाही आणि त्या म्हणतात की नको मला अन्न गॅसवर जमत पण नाही करायला, त्याच्यामुळं तर त्या पूर्ण स्वयंपाक आहे ना चुलीवरच बनवतात. तर असंच असतं. चला, मी भाकरी वगैरे बनवून घेते आणि शक्यतो ना चुलीवरचं जेवण खूप छान लागतं, गॅसवरचं एवढी चव नसते जेवणाला. पण आता विलाज नाही आपल्याला, सिटीमध्ये राहायचं म्हटलं चूल कुठं करणार, सरपण कुठून आणणार, ह्या सगळ्या गोष्टी आपलं कसं मॅनेज करणार. गावाकडं कसं जागा पण असते चूल मांडायला आणि सरपण पण आपल्या शेतामध्ये असतं. तर आमच्या शेतामध्ये भरपूर सारं सरपण पण असतं, झाडं वगैरे असतात, तर मग तिकडं चालतंय चूल मांडायला, पण इकडं नाही जमत. चला, असंच असतं काही ना काही प्रत्येक गोष्टीत पण. चला मग आता स्वयंपाक वगैरे करून घेते मी. तर तुम्ही म्हणता काय व्हिडिओ आजचा तर पूर्ण स्वयंपाकामध्येच घातलेला आहे, पण ठीक आहे ना, आता काय शूट करणार घरात असल्यावर नाही का. तर इथं पहा, मी एक ब्लाऊज शिवला होता, डिझायनर ब्लाऊज होता, तेच पूर्ण हवे का लटकन वगैरे खूप सुंदर असे गोल टाईप बनवलेले होते आणि डिझाईन केलेला होता, भाईला पण डिझाईन केलेला होता. तर ह्याचा पूर्ण व्हिडिओ आहे ना मी आपल्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेला आहे, ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी या चॅनलमध्ये. तर तुम्ही नक्की जाऊन पहा. या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक आहे आणि ह्या व्हिडिओच्या पण खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. तर प्लीज तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि आवड असेल तर प्लीज एकदा सबस्क्रायबर करा. आणि खरंच किती खूप सोप्या पद्धतीमध्ये तिथं मी शिकवते किंवा सांगते की ब्लाऊजचं कटिंग स्टिचिंग कसं करायचं आणि वेगवेगळ्या पॅटर्न डिझाईन कसे बनवायचे. तर प्रत्येक मी जे कस्टमरचं काम करते, ब्लाऊज शिवते किंवा माझे स्वतःचे किंवा बाहेरचे घरच्यांचे, तर असे मी सगळ्यांचे ब्लाऊज वगैरे शिवत असते. तर मग जे काही शिवते मी तेच त्या व्हिडिओमध्ये टाकते आणि जे काही करते व्लॉगिंग रोजचं रुटीन तर ते हे या व्हिडिओमध्ये चॅनलवरती टाकते. तर प्लीज तुम्ही चॅनलला नक्की एकदा भेट द्या, सबस्क्राईब करा. तर इथं पहा विशालचं काहीतरी चाललं आहे, तर ते ना ॲक्शन करत होता कशाची तरी, तर मग तेच मी शूट केलं थोडंसं. तर तेच ना हे असंच काही ना काहीतरी चालतं. ते म्हणतो माझा व्हिडिओ काढ आणि मी करतो, आणि ते ते काय चाललं आहे ते ते सोनीने त्याचा एक व्हिडिओ बनवला होता, दुपारी टाकला होता, तेच ते पण शूट करते, बिना पैसे की घुमो. तर हे पण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब.